Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या D M E R पदभरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून डी एम ई आरमध्ये जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे अति महत्त्वाचे ॲब्रिवेशन्स आणि त्याचे फुल फॉर्म या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, What is the full form of C P D? C P डीचा फुल फॉर्म सांगायचा आहे Continuous Professional Development. Right answer option दोन, Continuous Professional Development. C P D म्हणजे सतत व्यावसायिक विकास. आरोग्य व शिक्षण क्षेत्रातील व्यावसायिकांच्या कौशल्य वाढीसाठी हे वापरले जातं. समोरचा प्रश्न मित्रांनो, आपली जी ही सिरीज आहे, व्हिडिओ सिरीज लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पदासाठीची, या सिरीजमधील व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील तर तुम्हाला या व्हिडिओची क्वालिटी आणि ह्यामध्ये जो कंटेंट आपण देतोय त्याची क्वालिटी आणि आपण ज्या पद्धतीने तुम्हाला शिकवतोय ती कशी पद्धत आहे हे तुम्हाला आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि अशाच पद्धतीचे आपण एक हजार टेक्निकल क्वेश्चन्स तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. टी सी एस पॅटर्ननुसार क्वेश्चन सेट केलेले आहेत आणि ज्या टी सी एसच्या ओल्ड क्वेश्चन पेपर्स आहेत तसेच लॅब टेक्निशियन लॅब असिस्टंट पदाच्या ज्या जुन्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिकांमधून आपण एक हजार technical P Y Q questions घेतलेले आहेत विथ एक्सप्लेनेशन. तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे, आत्ताच तो प्रश्नसंच घ्या, परीक्षेसाठी फायद्याचे आहेत. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये तो प्रश्नसंच घ्यायचा आहे आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्यायची. आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो, तो आपण जो मागचा व्हिडिओ पाहिलाय, ज्या लॅबमध्ये टेस्ट कंडक्ट केल्या जातात किंवा लॅबोरेटरीमध्ये ज्या महत्त्वाच्या चाचण्या घेतल्या जातात त्यांवर आपण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामधील हा प्रश्न, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सांगायचे. पहा, the most common staining technique use in cytology is. Answer comment करा. फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर इथे आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन व्हिडिओ पहा, आन्सर कमेंट करा. The most common staining technique use in cytology is, answer comment करायचंय. समोरचा प्रश्न, What is the full form of C Q I? C Q आयचा फुल फॉर्म सांगायचा आहे तर तो आहे Continuous Quality Improvement. Right answer option दोन, Continuous Quality Improvement. C Q I म्हणजे सातत्यपूर्ण गुणवत्ता सुधारणा. ओके, समोरचा प्रश्न म्हणजे संस्थांमध्ये सेवा व प्रक्रिया सुधारण्यासाठी वापरलं जातं. पुढे पाहूया, What is the full form of E C A S? तर तो आहे External Quality Assessment Scheme. Right answer option तीन, External Quality Assessment Scheme. Okay, E C A S म्हणजे प्रयोगशाळेतील चाचण्यांची बाह्य गुणवत्ता मूल्यमापन योजना. समोरचा प्रश्न, What is the full form of FIFO? F I F Ocha full form सांगायचा आहे तर तो आहे first in first out. Okay, right answer option एक, first in first out. FIFO ही साठा व्यवस्थापन प्रणाली आहे ज्यात आधी असलेली वस्तू प्रथम वापरली जाते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, What is the full form of H B V? H B व्हीचा full form सांगायचा आहे तर तो आहे hepatitis B virus. Right answer option दोन, hepatitis B virus. H B V म्हणजे यकृताला बाधा करणारा विषाणू आणि हे लसीकरणाद्वारे टाळता येतं. समोरचा प्रश्न, What is the full form of I E Q A S? तर International External Quality Assessment Scheme. Right answer option दोन, International External Quality Assessment Scheme. Okay, I E C A S ही आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रयोगशाळा गुणवत्ता मूल्यमापन योजना आहे. समोरचा प्रश्न, What is the full form of I H R? I H आरचा full form सांगायचा आहे तो आहे International Health Regulations. Right answer options एक, इंटरनॅशनल हेल्थ रेग्युलेशन्स. ओके, समोरचा प्रश्न मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुम्ही जर अजून आपला एक हजार टेक्निकल पी वाय क्यू क्वेश्चनचा प्रश्नसंच घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहे मित्रांनो. तुमच्या बऱ्याच मित्रांनी हा प्रश्नसंच घेतलेला आहे आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दिलेली आहे. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये हा प्रश्नसंच घ्यायचा आहे, ज्यामुळे आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळणार आहे. आता पहा, What is the full form of I S O? I S Ocha full form काय आहे तर तो आहे International Standards Organization. Right answer option तीन, International Standard Organization. Okay, I S O ही आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी विविध मानके ठरवते, विशेषतः गुणवत्ता व्यवस्थापनात. समोरचा प्रश्न, What is the full form of I Q C? I Q सीचा फुल फॉर्म काय आहे तर तो आहे Internal Quality Control. Right answer option दोन, Internal Quality Control. Okay, I Q C म्हणजे प्रयोगशाळेतील अंतर्गत गुणवत्ता तपासणी प्रक्रिया. ओके, समोरचा प्रश्न, What is the full form of M O H? M O H Ministry of Health. Right answer option एक, Ministry of Health. M O H म्हणजे आरोग्य मंत्रालय, जे देशाच्या आरोग्य धोरणांसाठी जबाबदार असतं. पुढे पाहूया.
What is the full form of N E C A S? तर तो आहे National External Quality Assessment Scheme. Right answer option तीन, National External Quality Assessment Scheme. N E C A S ही राष्ट्रीय पातळीवरील बाह्य गुणवत्ता मूल्यमापन योजना आहे. पुढे पाहूया. What is the full form of P C R? P C आरचा full form सांगायचा आहे तर पहा, P C R P C आरचा फुल फॉर्म आहे polymerase chain reaction. Right answer option दोन, polymerase chain reaction. Okay, P C R ही डीएनए आरएनए वाढवण्यासाठी वापरली जाणारी प्रयोगशाळा तंत्रज्ञान आहे. समोरचा प्रश्न, What is the full form of P E P? पीईपीचा full form आपल्याला सांगायचा आहे तर तो आहे post exposure prophylaxis. Right answer option दोन, पोस्ट एक्सपोजर प्रॉफिलॅक्सिस. पीईपी म्हणजे संसर्गजन्य घटकाच्या संपर्कानंतर घातलेले जे घेतलेले प्रतिबंधात्मक औषध योजना आहे त्याला म्हणतात पीईपी. समोरचा प्रश्न, What is the full form of P P E? पीपीईचा full form काय आहे तर तो आहे personal protective equipment. Right answer option एक, पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट. पीपीई म्हणजे वैयक्तिक संरक्षण उपकरणे, ज्यामध्ये काय येतं? मास्क येतं, ग्लोव्ज येतं आणि गाऊन येतो. ओके, समोरचा प्रश्न, कोविड नाईन्टीन मध्ये तुम्ही पाहिलंय पीपीई किट, बरोबर? कोविड नाईन्टीन मध्ये तुम्ही पाहिलंय पीपीई किट, बरोबर? आता पहा, What is the full form of Q A? Q चा full form quality assurance. Right answer option दोन, क्वालिटी अश्युरन्स. क्यूए म्हणजे उत्पादन सेवेच्या गुणवत्तेची खात्री सुनिश्चित करणारी प्रणाली. ओके, समोरचा प्रश्न, What is the full form of Q C? क्यूसीचा full form आहे quality control. Right answer option तीन, क्वालिटी कंट्रोल. क्यूसी ही गुणवत्ता तपासणीची पद्धत आहे जिच्यामध्ये दोष शोधले जातात. ओके, पुढे पाहूया. What is the full form of Q M? क्यूएमचा full form आहे quality manager. Right answer option दोन, क्वालिटी मॅनेजर. क्यूएम म्हणजे गुणवत्ता व्यवस्थापक, जो उत्पादन प्रक्रियेतील गुणवत्ता देखरेख करतो. समोरचा प्रश्न, What is the full form of Q M S? Q M S चा फुल फॉर्म आहे quality management scheme system. Right answer option दोन, quality management system. Q M S म्हणजे संस्था गुणवत्ता नियंत्रित करण्यासाठी वापरणारी व्यवस्थापन प्रणाली. समोरचा प्रश्न पहा मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. तुमच्या आग्रहास्तव आपण तुमच्यासाठी टेस्ट सिरीज देखील घेऊन आलेलो आहे. टेस्ट सिरीज देखील आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. यामध्ये तुम्हाला चार टेस्ट मिळणार आहेत. चार टेस्ट आहेत, फुल लेंथ टेस्ट आहेत, जो तुमचा टीसीएस ने आता पॅटर्न दिलेला आहे त्या पॅटर्नवर आधारित टेस्ट आहेत. ए बी C D E अशा पद्धतीचा पॅटर्न मध्ये आपण त्या टेस्ट बनवलेल्या आहेत. ओके, आणि टीसीएस चे जे नवी मुंबई महानगरपालिकेची भरती झाली आणि या पद्धतीच्या आणखीन ज्या भरती झालेल्या आहेत अर्ली, त्या सर्व भरतींच्या आधारावर आपण ती टेस्ट बनवली. म्हणजे त्यामध्ये ज्या पद्धतीचे क्वेश्चन्स आलेत ते क्वेश्चन्स आपण या टेस्टमध्ये घेण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे तुम्हाला जो टीसीएस चा सध्याचा पॅटर्न सुरू आहे, सध्या ज्या पद्धतीने टीसीएस परीक्षा घेतोय त्याच पद्धतीने तुम्हाला ती टेस्ट मिळणार आहे. त्यामुळे परीक्षेमध्ये हंड्रेड पर्सेंट त्याचा फायदा होणार आहे, हे लक्षात घ्या. यामध्ये तुम्हाला क्वेश्चन मिळणार आहे, क्वेश्चनचं जे आन्सर आहे ते आन्सर, आन्सरचं एक्सप्लेनेशन आणि जे राहिलेले तीन ऑप्शन्स आहेत त्या ऑप्शनचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशी full length full detail explain केलेली टेस्ट मिळणार आहे. त्यामुळे टेस्ट घ्या, परीक्षेसाठी अति फायद्याची. त्यामुळे तुमचा परीक्षेमध्ये होणारा जो प्रेशर आहे तो मॅनेज करता येतो आणि जो परीक्षेमध्ये तुमचा टाइम मॅनेजमेंटचा इश्यू आहे तो देखील टेस्ट सॉल्व्ह केल्यामुळे सॉल्व्ह होतो. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि तुमच्यासाठी फक्त आणि फक्त नाईन्टी नाईन रुपीज इतक्या माफक फी मध्ये आपण त्या चार टेस्ट देतोय. त्यामुळे आत्ताच टेस्ट घ्या, सॉल्व्ह करा, परीक्षेमध्ये पहा फायदा होणारच आहे. आता पहा, what is the full form of RICAS R ICAS? याचा फुल फॉर्म आहे रिजनल इकास. राईट आन्सर ऑप्शन एक, रिजनल इकास. ओके, तर यामध्ये रिकास म्हणजे प्रादेशिक बाह्य गुणवत्ता मूल्यांकन योजना, विविध विभागीय प्रयोगशाळांसाठी वापरलं जातं. समोरचा प्रश्न, What is the full form of A D A? A D A चा फुल फॉर्म काय आहे? तर तो आहे ॲडेनोसाइन डिमिनेज. राईट आन्सर ऑप्शन तीन, ॲडेनोसाइन डिमिनेज. ओके, तर एडीए हे एक एन्झाईम आहे जे ट्युबरकुलोसिस, टीबी सारख्या रोगांच्या निदानात वापरले जातं, विशेषतः प्लुरल प्लुरल फ्लुइड मध्ये. ओके, समोरचा प्रश्न, What is the full form of A F B? A F B चा फुल फॉर्म आहे ऍसिड फास्ट बॅसिली. व्हीआयएमपी आहे, व्हीआयएमपी आहे. राईट आन्सर ऑप्शन तीन, ऍसिड फास्ट बॅसिली. एएफबी म्हणजे ऍसिड फास्ट बॅसिला. यामध्ये टीबी क्षयरोग होणारे मायकोबॅक्टेरिया मोडतात. समोरचा प्रश्न, What is the full form of A H U? A H U चा फुल फॉर्म आहे air handling unit. Right answer option दोन, एअर हँडलिंग युनिट. एएचयू म्हणजे वायू शुद्ध करणारी व नियंत्रित करणारी यंत्रणा जी हॉस्पिटल्स व लॅबमध्ये वापरली जाते मित्रांनो. समोरचा प्रश्न, What is the full form of AIIMS? एम्सचा full form आहे All India Institute of Medical Sciences. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे आणि व्हीआयएमपी आहे, परीक्षेमध्ये विचारला जातो. राईट आन्सर ऑप्शन दोन, All India Institute of Medical Sciences. Okay, AIIMS ही भारत सरकारची सर्वोच्च वैद्यकीय शिक्षण संस्था आहे. येथे वैद्यकीय शिक्षण, संशोधन व उपचार एकत्रितपणे दिले जातात. समोरचा प्रश्न, What is the full form of A L T? A L T चा full form alanine transaminase. Right answer option दोन, alanine transaminase. Okay, A L T हे लिव्हर फंक्शन टेस्टचा भाग असलेलं एक एन्झाईम आहे. याचं प्रमाण वाढणं हे यकृताच्या त्रासाचं एक निदर्शक आहे मित्रांनो. समोरचा प्रश्न, What is the full form of A S T? A S T चा फुल फॉर्म आहे aspartate amino transferase. Right answer option तीन, aspartate amino transferase. Okay, A S T हे एक आणखी एक लिव्हर फंक्शन टेस्ट एन्झाईम आहे मित्रांनो, जे हृदय व यकृताचं जे आरोग्य आहे त्या आरोग्याचं निदान करण्यास मदत करतं. समोरचा प्रश्न, What is the full form of B? B चा फुल फॉर्म आहे Bureau of Energy Efficiency. Right answer option दोन, Bureau of Energy Efficiency. B ही ऊर्जा मंत्रालयाअंतर्गत कार्यरत संस्था आहे जी भारतात ऊर्जा कार्यक्षमतेची योजना राबवते. बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. What is the full form of B M W? Okay, B M W he car नाहीये मित्रांनो. तुम्ही म्हणाल बीएमडब्ल्यू कार, तर ती आहे biomedical waste. Right answer option दोन, बायोमेडिकल वेस्ट. बीएमडब्ल्यू म्हणजे वैद्यकीय प्रक्रियेतून निर्माण होणारा जो जैविक कचरा आहे याची सुरक्षित विल्हेवाट लावणे महत्वाचं असतं, हे लक्षात घ्या. आणि बीएमडब्ल्यू म्हणजेच वैद्यकीय प्रक्रियेतून निर्माण झालेला जैविक कचरा. ओके, समोरचा प्रश्न, What is the full form of B S C? B S C चा फुल फॉर्म आहे biosafety cabinet. Right answer option एक, बायोसेफ्टी कॅबिनेट. बीएससी म्हणजे प्रयोगशाळेत वापरले जाणारे सुरक्षित कॅबिनेट जे सूक्ष्मजीवजन्य संक्रमणापासून संरक्षण करते. समोरचा प्रश्न, What is the full form of B S L two? B S L two चा फुल फॉर्म आहे biosafety level two. Right answer option दोन, biosafety level two. Okay, B S L two प्रयोगशाळांमध्ये मध्यम धोकादायक सूक्ष्म जंतूंवर काम केले जाते. यामध्ये योग्य पीपीई आणि बायोसेफ्टी प्रक्रिया पाळल्या जातात. समोरचा प्रश्न, What is the full form of C B NAAT? सीबी नॅटचा full form आहे cartridge based nucleic acid amplification test. Right answer option दोन, cartridge based nucleic acid amplification test. Okay, C B NAAT ही टीबी व रिफॅम्पिसिन रेझिस्टन्स तपासणी तपासणीसाठी वेगवान आणि अचूक चाचणी आहे, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, What is the full form of C D C? सीडीसीचा full form सांगायचे आपण डिटेलमध्ये पाहिलेला आहे. आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न. What is the full form of C Q I? C Q I चा फुल फॉर्म तुम्हाला सांगायचा आहे. हा देखील पाहिलेला प्रश्न आहे, सविस्तर डिटेल केलेला आहे विश्लेषण. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न. What is the full form of A L T? A L T चा देखील फुल फॉर्म आपण पाहिलेला आहे, सविस्तर पाहिलेला प्रश्न आहे. ए एल टी चा फुल फॉर्म तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, जर तुम्ही अजून आपला टेक एक हजार टेक्निकल पीवायक्यू क्वेश्चनचा प्रश्नसंच घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत मित्रांनो. तुमच्या बऱ्याच मित्रांनी हा प्रश्नसंच घेतलेला आहे आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दिलेली आहे. यामध्ये आपण टीसीएस पॅटर्न नुसार जे टीसीएस चे पीवायक्यू आहेत, तसेच ज्या लॅब टेक्निशियन लॅब असिस्टंटच्या ओल्ड क्वेश्चन्स पेपर्स आहेत ते ओल्ड क्वेश्चन्स पेपर्स ते पीवायक्यू आपण घेतलेत आणि या सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स मधून जे टेक्निकल क्वेश्चन्स आहेत, तांत्रिक प्रश्न, ते आपण एकाच ठिकाणी एकाच जागेवर बनवलेत आणि ते तब्बल एक हजार टेक्निकल क्वेश्चन्स आपण बनवलेत. निवडक आणि मोजके प्रश्न घेतलेत. परीक्षा दृष्टी परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहे. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीज मध्ये हा प्रश्न संच तुम्हाला घ्यायचा आहे. परीक्षेसाठी खूप महत्वाचा आहे. त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या आग्रहास्तव आपण टेस्ट सिरीज देखील तुमच्यासाठी प्रोव्हाइड केलेली आहे. यामध्ये तुम्हाला चार टेस्ट भेटणार आहेत, फुल लेंथ टेस्ट आहेत. याची फी फक्त आणि फक्त नाईन्टी नाईन रुपीज आहे. यामध्ये तुम्हाला काय भेटेल? क्वेश्चन भेटेल, क्वेश्चनचं अँसर, अँसरचं एक्सप्लेनेशन, जे रिमेनिंग ऑप्शन्स आहेत त्या ऑप्शन्स देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. म्हणजे अशा पद्धतीची फुल लेंथ टेस्ट आहे. टीसीएस पॅटर्न नुसार टेस्ट आहे. जी टीसीएसचा सध्याचा पॅटर्न आहे A B C D E pattern, त्या A B C D E pattern नुसार टेस्ट सेट केलेल्या आहेत. शंभर प्रश्न आहेत दोनशे मार्कांसाठी. टेस्ट सिरीज घ्या, परीक्षेसाठी फायद्याचा आहे. फक्त नाईन्टी नाईन रुपीज फी आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून DMER मध्ये जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे ॲब्रिव्हिएशन्स आणि त्याचे फुल फॉर्म आपण फुल डिटेलमध्ये अभ्यासलेले आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.